निसटता पराभव, तरीही डॉ. योगेश क्षीरसागरांना मिळणार आमदारकी. नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha TV. बीड विधानसभेची निवडणूक अत्यंत अटीतटीची झाली. दोन चुलत भावांमध्ये झालेल्या या सामन्यात शेवटच्या फेरीपर्यंत मतदारांचा कौल काय आहे हे समजत नव्हते. आमदार संदीप क्षीरसागर यांनी अखेर बाजी मारली आणि चुलत भाऊ डॉ. योगेश क्षीरसागर यांच्यावर मात करत साधारणपणे 5 हजारांचे मताधिक्य मिळवले. मुंबईला जाण्याची संधी जवळ आलेली असताना हुकल्यामुळे आता योगेश क्षीरसागर यांना विधान परिषदेची संधी मिळण्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. मराठवाड्यातील पाथरीचे राजेश विटेकर यांचा विधानसभा निवडणुकीत विजय झाला असल्याने त्यांची एक जागा आता रिक्त झाली आहे. या जागेवर क्षीरसागर यांना संधी देण्यात यावी, अशी मागणी धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांच्याकडे केल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे विटेकर हे अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीतूनच निवडून आले आहेत. विधान परिषदेच्या या जागेवर मराठवाड्यातील कार्यकर्त्याला संधी मिळावी, अशी मागणी करत योगेश क्षीरसागरांच्या नावाला धनंजय मुंडे यांनी पसंती दिली आहे. त्यामुळे सरकार स्थापनेनंतर विधान परिषदेच्या या रिक्त जागेसाठी निवडणूक घोषणा होईल, असा अंदाज आहे. योगेश क्षीरसागर यांनी नुकतेच मुंबईत धनंजय मुंडे यांची भेट घेतली. सध्या याची बीडच्या राजकीय वर्तुळातूनही जोरदार चर्चा होत आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.